विजोरीकर सुटला सुटला 14 सुटला. राजश्री छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असं खरसुंडीकरांचं मैदान आणि या मैदानातला गट क्रमांक 14 पळतोय आणि 14 मध्ये 4 गाड्या पळतात आणि 4 जणात लढत चालू आहे. कोण होतो या ठिकाणी सेमीला पात्र? अतिशय सुंदर अशी दोघात लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी लढत, अलीकडा लखन आणि पलीकडा साखर. गट क्रमांक 14चा निकाल आहे. 14चा निकाल तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी देवांश भैया खडेपूर साहिल सेठ नातेपुते देवा ग्रुप छत्रपती संभाजीनगर यांचा तुफान. ही गाडी सेमीला पात्र. विजय गाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या लखन ड्रायव्हरचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन.
आता सुंदर अशी गाडी पाहिली, जलवाची गाडी, या जलवाची गाडी सुंदर अशी पाहिली, त्याबद्दल बबलू शेठ रोहित ड्रायव्हर यांच्याकडून या ठिकाणी विशाल ड्रायव्हरला 1000 रुपयाचं बक्षीस आहे.